गणपतीच्या अंगावर कुत्रे मुतत आहेत दादा, दुर्गा मातेच्या अंगावर कुत्रे मुतत आहेत दादा रे, पाय रे. आणि तिथं लोक हागायला येऊन राहिले दादा. आणि बघा पडलेले आहे, त्याचे हातपाय तुटले दादा, मुंडकं तुटलं रे, पहा रे. जय भीम, नमो बुद्धाय दादा. मी आलेलो आहे एका ठिकाणी, बघू शकता. आणि लोक म्हणतात नाही काय, हिंदू धर्म आमचा चांगला, हिंदू धर्म चांगला आहे. अरे, त्या हिंदू धर्मामध्ये दुर्गा माता, गणपती तुम्ही शिरवाला आणता आणि त्या गणपतीचे हाल म्हणा, दुर्गा मातेचे हाल कसे करून टाकतात दाखवतो दादा मी तुम्हाला. त्या दुर्गा मातेचा जो वाघ आहे तो वाघ दाखवतो तुम्हाला अजूनही. बघा बघा, काय म्हणजे काय त्याची अवस्था झालेली आहे बघू शकता तुम्ही. बघा बघा दादा, त्याची अवस्था बघा. बघा, त्याच्यावर कुत्रे मुतले दादा, शेण वगैरे सगळंच आहे त्याच्यात. बघा, लात मारून गेला कोणी, काय केलं. त्या वाघाची व्यवस्था बघा. हा, अरे त्या परमेश्वराच्या जनावराला तुम्ही असं करता, शर्म वाटते की बस. म्हणूनच तर दाखवतो तुम्हाला, सगळं दाखवतो मी तुम्हाला की गणपती लोक शिरवतात, गणपती दाखवतो, दुर्गा माता दाखवतो, सारच दाखवतो की हे लोक शिरवतात. हे बघा, दाखवतो तुम्हाला. बघा बघा दादा, बघा, दिसते तुम्हाला हे शिरवलेले? हे का असे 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 पडलेले आहे इथं. आणि हे बघा, हे गणपती बघा, हे बघ गणपती बघा, हा हे गणपती बघा, गणपती बघा, गणपती बघा, गणपती बघा. ह्या गणपतीची अवस्था बघा. बघा गणपती, लोक शिरवायला आणतात गणपती. बघा काय, बघा काय अवस्था आहे गणपतीची, बघू शकता तुम्ही. हे बघा, ह्या परमेश्वराले लोक असे टाकते. गणपती बघा, दिसलं का तुम्हाला? ह्या परमेश्वराची तुम्ही अशी हाल करता, अशी हाल करता परमेश्वराची तुम्ही, तर काय नाही येणार, कोरोना येणार, काय नाही बिमाऱ्या वाढणार आणि का लोक जितीची मरणार नाही. हा, अरे परमेश्वराला घाबरा बरं. ही परमेश्वरानं दुनिया बनवलेली आहे आणि तुम्ही असेच परमेश्वराला फेकता तर तुम्हाला परमेश्वर सोडल काय? नाही सोडणार. समजलं काय? आणि स्वतःला तुम्ही हिंदू धर्मातले म्हणता, याच्यातले धर्मातले म्हणता, अरे लाजा वाटू द्या रे. हा, 9 दिवस चांगले बसवता, 8 दिवस चांगले बसवता, नवव्या दिवशी त्याला हात पाय तोडून त्याला नदीत फेकता. अरे कायले फेकता नदीत? हा, तुम्हाला विसर्जन करता येत नसन तर नका करू, नका बसवत जाऊ, पण या परमेश्वराचे हाल करू नका.
मागं तुम्ही बघितला ना वाघ, दुर्गा मातेचा वाघ, आता गणपती बघा. असे हाल आहे हो केलेले लोकांनी. अरे नसता तुमची कोण नाही बसवणं होत, नाही होत गणपतीचं करणं, तर कशाला बसवता? का महाराज म्हणाले आले तुम्हाला, का गणपती म्हणाले आले का आमच्या घरी बसवा म्हणून? हा, आम्हाला म्हटलं काय का तुम्हाला म्हटलं का बसवास म्हणून? गणपती महाराज म्हणते का मला बसवा म्हणून, घरी आणा म्हणून? बोलले का कधी तोंडानं? तुम्ही आणता ना मार्केटमधून, तुम्ही आणता विकत, घरी प्राणप्रतिष्ठा करता, हा, घरी बसवता, 8 दिवस 5 दिवस त्याले मस्त खाऊ पिऊ घालता आणि 8व्या दिवशी 10व्या दिवशी तुम्ही त्यांना शिरवायला आणता. तर अशा गोदरीत ते लोक संडासले बसते, तिथं लोक मुताले बसते, तिथं लोक काय बोलू, काय बोलणार मी आता? हे बघा, इथं ठेवून देतो मी. हा, काय बोलू? संडासले बसते लोक तिथं, तिथं गळ्यात पाणी आहे, तिथं शिरवता. अरे शिरवायचं असेल समुद्रात जा, चांगल्या पद्धतीने शिरवा की ते पाण्यात पुरं विरघळला पाहिजे. अरे मोरीत पडला होता, जिथं संडास करते लोक तिथं पडला होता गणपती महाराज. अरे लाजा वाटू द्या लाजा. इथं दुर्गा मातेचं दाखवतो आता मी तुम्हाला. हे बघा, हे दुर्गा मातेचं होय, दिसतं तुम्हाला? हे तर दुर्गा मातेचं होय हे. हा, हे सगळं दुर्गा मातेचं होय दादा. आणि तो दुर्गा मातेचा वाघ होय, दिसून राहिलं ना तुम्हाला? हे सगळं म्हटलं इथं आहे. अजून दाखवतो तुम्हाला मी, समोर चला, अजून दाखवतो. अजून बघा, दाखवतो तुम्हाला, बघू शकता. हा? बघा गणपती महाराज, बघा गणपती महाराज बघा. हा, म्हणता ना तुम्ही गणपती महाराज कशाला, दुर्गा माता बघा, बघा तिचे हाल बघा, बघा. म्हणून आपल्या भारतात असं होणार, एक दिवस असं होणार, हे दुर्गा माता, जेने तुले फेकलं असेल ना त्याची गत अशीच कर. बघू शकता तुम्ही, बघा बघा, बघू शकता. अरे तुमचे मन दुखत नाही काय बे फेकाच्या वेळेस? हा, तुमचे मन दुखत नाही काय? हे बघा बघा. अरे लाजा वाटू द्या लाजा, स्वतःला हिंदू म्हणता हा, आणि असे हिंदू देवताचे असे तुम्ही असे करता रे. हा बघा, सगळ्या इकडे बघू शकता तुम्ही, दूरवर दूरवर दादा, दूरवर बघू शकता सगळंच. म्हटलं गणपती म्हणा, दुर्गा माता बघा. हा, अरे फेकाचं असन तुले, फेकाचं असन तर चांगल्या ठिकाणी फेका रे. बघा रे, चांगल्या ठिकाणी फेका रे. अपमान नका करू देवायचा, असा अपमान नाही करायचा असतो. बघा, हे बघू शकता, हे गणपती महाराज होय, दुर्गा माता आहे इथं. बघा, तिचा हात तुटला आहे बघा, गणपती महाराजचा हात तुटला कुठं ते बघा, बघा, हे बघा. असे म्हणजे अरे तुम्हाला बसवायला कोण सांगते रे बाबा? हा, शिरवाच असं तर चांगल्या ठिकाणी शिरवा, नसन हो शिरवणं तर बसू नका. हा, नसन हो शिरवणं तर बसू नका रे. पण ह्या अशा देवांचा तुम्ही काय काय तुम्ही हाल करून ठेवला. बघू शकता दादा, बघा ह्या गणपती महाराजला बघा, त्यांचं बघा, त्यांचं शिर बघा कसं तुटलं. हे बघा, दिसते ना? आणि हे बघा गणपती महाराज, बघा त्यांचे हाल बघा. ते दुर्गा माता बघा छोटीशी, बघा काय हाल आहे हो, बघा. हा, आणि हिंदू म्हणता, स्वतःला हिंदू म्हणता आणि परमेश्वराचे असे हाल करता ले काय हो? आ, परमेश्वराचे असे हाल करता? हा, परमेश्वर सांगतो का तुम्हाला शिरवा म्हणून ह्या ठिकाणी? आणि दादा, इथे संडास, लोक संडास करतात हो. इथं किती गंदगी आहे, भरपूर आहे आणि इथं परमेश्वराला शिरवता तुम्ही. हा, 8 दिवस, 10 दिवस मस्त त्याला खाऊ घालता, पिऊ घालता आणि नवव्या दिवशी, 10व्या दिवशी त्याला तोडताड करून एखाद्या मोरी ठिकाणी टाकता. हा, अरे टाकायचं असं समुद्रात ने ना, हा, विहिरीत टाका. अशा ठिकाणी यांचा अपमान कायले करून राहिले तुम्ही? आणि बघू शकता दादा, पुरं पाणी सुकलेलं आहे. हा, म्हणजे समजा विचार करा तुम्ही, कोण्या पाण्यात शिरवत असं नाही लोक. हे बघा, भरपूर ठिकाणी, भरपूर ठिकाणी म्हणजे देव, म्हणजे हे बघा, पाहण्याजोगतं नाही आहे. हे रडून येऊन राहिलं माझं मनात, डोळ्यात पाणी येऊन राहिलं की किती हरामखोर लोक असायला पाहिजे हे, की या परमेश्वराला अशा गढूळ पाण्यात शिरवतात. भोकार येते तर तुम्हाला बसवता कायले, कशाले बसवता हो? जीवावर येते तर बसवता कायले? मार्केटातून आणता, घरी प्राणप्रतिष्ठा करता त्याची, त्याला जिवंत बनवता हो. खाऊ पिऊ घालता मस्त त्याला, 8 दिवस, 10 दिवस खाऊ पिऊ घालता, नवव्या दिवशी त्याला तोडताड करून ह्या गंदगीच्या पाण्यात, गटाराच्या पाण्यात शिरवता. हा, कमरवर पण पाणी नाही राहतो इथं, गुडघाभर पाण्यात शिरवता. आणि वाटलं म्हणजे ते गणपती बघा, अरे हाल हो त्यांची बघा, पाहूशा वाटत नाही हो, पाहूशा वाटत नाही. सगळीकडे गणपतीच गणपती आहेत आता, 1000, 2000 गणपती पडले म्हटलं इथं. हा, लाजा वाटू द्या, लाजा. स्वतःला हिंदू म्हणता तुम्ही, स्वतःला हिंदू म्हणता आणि हिंदू देवतांना तुम्ही असं गढूळ पाण्यात शिरवता, लाजा वाटते का तुम्हाला? अरे, ज्या परमेश्वरानं सृष्टी बनवली, घाबरा ना त्याला, जरासं घाबरा ना. हा, अरे, एका ऋतूमध्ये तीन ऋतू पाहायला मिळून राहिले, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. काहून माहिती आहे का? असे हाल करून राहिले तुम्ही, असे हाल. कळलं का? असे हाल होणार. जसे परमेश्वराचे तुम्ही हाल करता ना, तसे तुमचे पण हाल होणार एक दिवस. समजलं काय? कारण घाबरत ना तुम्ही परमेश्वराला. अरे, ज्या परमेश्वरानं सृष्टी बनवली, त्या परमेश्वराला तुम्ही अशा गढूळ पाण्यात, अरे लाजा वाटू द्या. स्वतःला हिंदू म्हणता तुम्ही, छाती काढून सांगता हिंदू आहे आम्ही, हिंदू आहे. मग असे हिंदू देवता तुम्ही असे गढूळ पाण्यात फेकता. इथं लोक संडासला बसते राजीव, इथं लोक हागायला बसते, इथं लोक, काय बोलू मी तुम्हाला हो. बघा, अरे वा, बघा, काय म्हणत असन हे परमेश्वर? कसे लोक हरामखोर आहे हे. शिरवणारे परमेश्वर, जे परमेश्वर म्हणा शिरवणाऱ्याले का तुम्हाला कधी माफ करणार नाही. ज्याने शिरवले असं नाही, याला कधी माफ करणार नाही. त्याची जिंदगी पण अशीच होणार आहे. दादा, कमेंट करून सांगायचं, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, फेसबुकवर फॉलो करायला विसरायचं नाही. कमेंट करून सांगायचं, हे गलत आहे की काय आहे, का असंच केलं पाहिजे का परमेश्वराचा हाल? हा, असंच केलं पाहिजे काय? हे नक्की कमेंट करून सांगा मला.